तर सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आता आपण सर्व चाललो आहे गणपतीपुळ्याला आणि आम्ही तुम्हा सर्वांना पण येतो. सुरुवातीला मी जातो आहे आपल्या भाईच्या फ्लॅटवरती, भाईला घेऊया आणि मग सर्वांना दाखवूया. सर्व रेडी पण झालेत, पण पहिले आपल्याला भाईला घ्यायला जायचं आहे. आणि तुम्हा सर्वांना एक विचारायचं राहिलं की आज मी कसं दिसतोय. आज माझा शर्ट बघा नवीन, म्हणजे पूर्ण जे कॉस्ट्युम आहे ते नवीनच आहे. ते एकदम ड्रेस एकदम छान वाटतंय मला. चला आता आपण भाईला घ्यायला जाऊया, दिलूला पण बघूया काय करते. चला आपण आता फायनली फ्लॅटवरती पोचलो आहे आणि मी दिलसाठी एक गिफ्ट बघा इकडे, दिलचे केस काढण्यासाठी ही मशीन. चला तर आपली ही मशीन आपण आपल्या दिलूला देऊया, फॅन लावूया. जा सिम सिम. तिकडे बेल आहे, बेल वाजवली आपण. रेडी नाही झाला तुम्ही?
काय कपडेच घालायला
हे बघा, हे दिलसाठी घ्या, दिलची मशीन आहे ना.
हां.
आणि सेल संपले होते ना आपले.
हां.
बाकी इकडे आपला सिलेंडर पण संपलेला आहे.
खाली गेली काय? ही बघ, दिली इथे.
दिला तिकडे सिलेंडर संपलेला आहे, तर आपल्याला सिलेंडर भरायला न्यायचं आहे. खाली झालं ना हवाला?
बिल खाली आहे बघ.
हा सिलेंडर खाली आहे ना.
हां.
चला तुम्हाला आमची पिल्लू दाखवूया. दिलू कुठे बसली आमची दिलू? पप्पी दे, पप्पी दे. हां दिली पप्पी. कुठे बसले दिलू तू? असं बघा, दिलूला असं खालीच आवडतं. आणि आता हा आपला हलका सिलेंडर आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर डिक्कीमध्ये केवढं सामान राहतो बघा, एक सिलेंडर, दुसरा, तिसरा पण सिलेंडर राहू शकतो बाई, बरोबर ना? एवढी डिक्कीमध्ये जागा आहे आणि त्यासोबतच पाठीसुद्धा जागा आहे बघा. त्यासोबतच मी हा स्टूल पण घेतलेला आहे, म्हणजे बसायला लागला तर. आणि त्यासोबत हे दोन वस्तू घेतलेल्या आहेत आपण.
मला एक सांगा भाई, तुम्ही गणपतीपुळ्याला गेलायत का कधी?
नाही, पहिलीच टाइम आहे.
पहिल्यांदा जात आहे? हां,
इथं पण नाही, कुठं ते मार्लेश्वरला पण नाही.
मार्लेश्वर. हां, एक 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 करून आपण करूया.
हां,
तर भाईला पण न्यायचं होतं म्हणून आपण ही ट्रिप प्लॅन की म्हणजे ट्रिप प्लॅन केली. हां, कशाला वाचते माहिती आहे काय? तुम्ही सीट बेल्ट भाई तिकडून सीट बेल्ट द्या तुमचा, तो तिकडून पाठवून. हा बघा, हा घ्या. ते खालचं स्टीलचं द्या माझ्याकडे.
कोणचं?
स्टीलचं असेल ना खाली, हां द्या माझ्याकडे.
हां
खेचा खेचा खेचा, वरतून खेचा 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 खेचा. आणा ते स्टीलचं. तसंच तसंच, हां तसंच राहू द्या, तसंच तुमच्याकडेच. हां बस, सोडा हात सोडा. हे हात काढा तिकडनं ह्याच्यातून. हां बस, हे काढ. हां, कसं नवीन लोकांना माहिती नसतं ना सीट बेल्ट लावायचं. तुम्ही जर माझ्या आजूबाजूला बंगले बघाल तर एकदम सुंदर सुंदर आहे, मस्त आहेत ना बंगले भाई इकडे मोठे मोठे.
हां.
रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आम्ही आलो आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशनला सर्व अपडेट सुरू आहे वाटतं. काय काय करतात आहेत. कोण आले? कालू, बुबू. तर तुम्ही इकडे पाऊस बघा किती जोरात आलाय बघा. गाडी बाहेर ठेवली आहे आणि पाऊस बघा. आणि आपले सर्व पब्लिक पार्टी रेडी आहे बघा. मम्मी रेडी आहे, काकी रेडी आहे, काजल रेडी आहे आणि भाई पण रेडी आहे. आणि पाऊस बघा केवढा आहे. आता जस्ट आला पाऊस. आज तुम्ही जरा एक ऑब्झर्व करा, आज प्रत्येकाने वेगवेगळे कॉस्ट्युम घातलेले आहे, वेगवेगळे ड्रेसेस घातलेले आहे. मी बघा काय घातलंय आज. रत्नागिरीमध्ये कुठे काय घडलं ते वाचा इकडे. काय काकी, बरोबर ना?
काल तो पेपर म्हणून मी बाजूला काढून ठेवला.
काकीने काल न्यूजपेपर म्हणून बाजूला काढलं ना. हा,
बाजूला काढला होता काकीला.
हो हो. काल ना कपाट लावत होतो ना आम्ही, ओंकारचा कपाट लावत होतो ना, तर काकीला काय वाटलं न्यूजपेपर आहे, पेपर आहे म्हणून तिने बाजूला ठेवलं.
हा. हा. पेपर हा. हा.
मग मी बोलली शर्ट कशाला बाजूला ठेवलं? मग मी बोलली अहो शर्ट आहे.
पण मला एक प्रश्न आहे, हा कुठचा पेपर आहे? रत्नागिरीचा पेपर आहे का मुंबईचा पेपर आहे हा?
All over India,
का बाहेरगावचा पेपर आहे काय?
नाही, सगळंच आहे त्याच्यावरती, सगळं लिहिलंय.
north south east सगळं लिहिलंय त्याच्यावरती काय काय.
हां, आणि त्यांना प्रश्न पडेल कुठून घेतला होता, तर घाटकोपरमध्ये मॉलमधून आपण झुडिओमधून घेतलं होतं, RCTमध्ये. चला जाऊया.
चला.
येस. आणि काजलनी काय घातलं हे?
हे बगीचा, गार्डन.
फुलपाक बगीचा. चला काकी. आज काकी तुम्ही गणपतीपुळेला कधी गेला होतात लास्ट?
खूप वर्ष झाली.
खूप वर्ष. चला, भाई तर पहिल्यांदाच जातात आहेत.
मला
बघा कसे शाणे आहेत, सर्व पळून गेले. गेट लावायला मला ठेवलंय बघा.
थोड्यासाठीच पाऊस येतो तो, पण भरपूर पाऊस येतो. बसलीस का?
कुठे गेले ते गावाला?
आपण गणपतीपुळ्याला लास्ट इयर 2-3 वेळा गेलो होतो, बरोबर?
आपण आपल्या गेस्ट सोबत पण गेलेलो ना, तो
गेस्ट सोबतच गेलो होतो,
काजल
बाबू होता.
परत अजून एक वेळा गेलो होतो सर भरपूर.
चालली गावाला.
काजल चालली गावाला.
काय
बाई म्हणतात काजल चालली गावाला.
होय काय?
आणि मध्ये तुम्हाला पार्टिशन दिसत ते टेबल पण घेतलं आम्ही, म्हणजे काहीतरी प्लॅन करणार आहे आम्ही बाहेर, बरोबर?
हा. होय.
चला AC लावूया, फॅन चालू करूया आणि
सकाळी ऊन होत.
होय, सकाळी येऊन होता.
गणपती बाप्पा.
मोरया. तेच वाट बघत होतो कोण बोलतंय.
<laughs> लवकरच गणपती पण येणार आहेत आता.
चला,
हो.
आणि इथून मी आता मीटर चालू करतो, तुम्हाला पण अंदाज येईल की आपल्या होमस्टेपासून एक्झॅक्ट किती किलोमीटर आहेत गणपतीपुळे.
मस्त मस्त. गणपती
तर जे आम्ही बघितलं ते 30 किलोमीटर आहे, पण तुम्हाला एक्झॅक्ट मीटर दाखवतो आपल्या होमस्टेपासून.
थोडंसं वारं
घेतली शॉपिंग झाली, आम्ही केळी घेतली खायला.
हा, केळी घेतली.
तुला ड्रॅगन फ्रूट घ्यायचे आहे?
शबास.
चला, इथे आज आमचा उपवास झाला.
धर काजल धर.
आम्ही गणपतीपुळ्याला मी फक्त ॲपल खाल्लाय सकाळी, बाकी काहीच नाही खाल्लंय.
मी तर काहीच नाही, चहा पिलाय.
तू काय?
चहा.
फक्त चहा. भाई तुम्ही भाईचा खाऊन पिऊन उपवास आहे, वरण भात खाऊन आलेत.
मग गणपतीला नैवेद्य पाहिजे ना.
मी चहा चपाती, कारण माझ्या गोळ्या घ्यायच्या असतात.
भात भात एकच बस. आता तुम्हाला समोरची जागा दिसते, हिरवी जागा. ह्या जागी आता समजा कधी मेळा भरायचं
हा.
मेला मेला.
झालं किंवा जत्रा आपण म्हणतो ना, तर आमच्या रत्नागिरीमध्ये इथे जत्रा भरते.
हा.
आणि
हो
हा.
ह्याला कोणता मैदान बोलतात मम्मी?
हा.
काकी, चंपक मैदान.
चंपक.
चंपक.
चंपक मैदान.
जेठालाल चंपकलाल कसे आहेत ते. चंपक मैदान हा असा मैदान होता जिकडे कोणाचंही लग्न झालं की बिना इन्व्हिटेशनचे माणसं जेवायला यायचे.
चंपक मैदान.
म्हणजे पूर्ण गाव जेवण बोलतात ना, रत्नागिरी जेवण, ते इथे असायचं.
हा.
म्हणून इथे आता लग्न करायचे बंद झाले सर्व. भारी.
गेल्या वेळी आपण आलेलो जत्रे तिकडे.
येस. आणि रस्ता बघा, रस्त्याचं काम सुरू आहे, पण आपण स्लो गाडी नेली की व्यवस्थित एकदम
हा शिरगावला गेला इकडून रस्ता.
किती?
आहे गाडी.
शिरगाव.
शिरगाव. हा.
आमचा मामा राहतात तिकडे.
हा.
चला मामाकडे जेवायला जाऊया.
चला, मामा नाही आहेत पण वारले.
काकी आणि दिसले का?
मामा वारले.
दिसले दिसले.
तर सरळच्या सरळ रस्ता आहे बघा, एकदम मस्त. आणि पुढे जाऊन काकी एरियाचं नाव काय त्या? आता ब्रिज लागेल बघा, ब्रिज.
हे साखरतर.
साखरतर पूल. हा साखरतर पूल आहे. तुम्ही बघाल बाजूला तर बघा एकदम छान
बापरे, काय बघ दिसतंय
बापरे, हे बघ.
मस्त ना.
भारी.
हे काय अडवलाय तारा लावून?
आपण
ते तेवढ्यातच मच्छी पकडायची.
हा, फिशिंग करायची
होय काय?
हा.
हा, हा.
दोन्ही साईडला.
एकदम छान ना. हो, उतरूनच बघूया ना. समोर व्ह्यू पण एकदम छान वाटतंय. आणि खाली सर्व पाणी आहे इकडे. बोटी लागलेल्या आहेत. मच्छी बिच्छी काढतात आहे, कोणती पाहिजे सांगा लवकर.
हा, मच्छी काढतात आहे.
हा मच्छी. हा आता
पण येताना घेऊया, आता गणपतीपुळ्याला जातोय ना.
हे काय केलं इकडे? हे काय लावायला हवं इकडे केलंय काय?
केळी खाल्लेली ना.
असतात अशी एवढी मोठी नसतात.
तेच बोलते मी ओमकारला.
नाही.
नाही काकी, हे रुंद बोटी आहेत
नाही.
हे काय झालंय आता पावसाळा आहे ना, म्हणून ते बोटी किनाऱ्यावर आणून ठेवल्या आहेत.
खूप मोठे मोठे.
हा.
हा,
नाही तर ह्या बोटी समुद्राच्या मध्ये मध्येच असतात ते.
तिकडे असतात फिशिंगला. हा,
मासे पकडायला.
हां, गणपतीपुळ्याला तर आपण जातोच, पण हे सर्व दृश्य बघायचे, जागा बघायची की कसं दिसतंय समोर, कसं हिरवागार दिसतंय बघा.
ऑन मारा समोर. पूर्ण युटर्न आहे, शार्प युटर्न. एवढा पण नव्हता पण ठीक.
ते गाडी चालवणारा एक
हे बघ पिल्लू बसलाय समोर कुत्तूचा. काय मग न्यूजपेपर वाच, काय लिहिलंय ते.
हे फ्युचरिस्टिक आहे. कुठे काय घटना होणार आहे ना तर ह्याच्यात वाचायची तुम्ही.
होय काय?
हां
सावधान, पुढे गाव आहे.
बघा, गणपती पुण्याला आपल्या होमस्टे पासून आला तर इकडे 2 टर्न आहेत.
नेवरे नेवरे आपले.
एक सरळ जातो आणि एक लेफ्ट. आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. बोर्ड पण तिथे दिलाय बघा. आरेवारे इथून 1 किलोमीटरवर आहे. कोतवडे तिथे 5 किलोमीटरला आहे. गणपती हां इकडे गणपतीपुळे 10 किलोमीटरला आहे.
कोतवडे.
तिवराड 15 किलोमीटरला आहे आणि जयगड इकडे 30 किलोमीटरला आहे. म्हणजे गणपतीपुळे 10 आणि जयगड 30, म्हणजे गणपतीपुळेपासून
हा.
50.
जयगड 20 किलोमीटर अजून पुढे आहे.
बापरे.
ओके,
बापरे.
हा.
तर हा रस्ता आहे सांभाळून आता जाल सरळ बोलता बोलता.
आणि दर्शन झाल्यानंतर इकडे जेवण पण घ्या, मच्छी आहे
होय.
आणि
मस्त, लिंबू चांगला मस्त पिळून मस्त.
एक तेवढी बास होईल, थोडी थोडी.
एक वास होईल.
पण ते येताना जेव्हा गणपतीपुळ्याला जाताना नाही.
हा तेच बोलते, दर्शन झाल्यानंतर.
हां, आणि इकडे काय लिहिलं, श्री गजानन महाराज मंदिर सुद्धा आहे 9 किलोमीटर वरती.
व्हेजिटेरियन असेल त्यांनी पाळे पाचोले जमा करा.
आता कसली मम्मी भाजी येते ती?
आळूची, भारंगाची,
आणि काल कोणते नाव घेत होतीस तू?
टाकळ्याची,
हां, टाकल्याची भाजी सर्व आहे वेगवेगळी.
कोरडूची, कोरडूची भाजी.
कुरडूची भाजी.
केळबाई देवी मंदिर पण आहे, गजानन पण आहे, कवी केशव स्मारक पण आहे.
भाई व्यवस्थित ना? पाऊस बघा भरपूर, आणि आपल्याला ब्रिज वरती दिसतंय का काय?
बा
बाहेर काय दिसतच नाही पावसामुळे.
काय दिसत नाही. समोर बघ, समोर दिसतंय का बघ काय?
ये समोर काहीच नाही, पूर्ण ब्लर
पाणी बघा किती समुद्र.
या साईडला बघा, काय काय दिसत नाही.
दिसत.
पण आम्हाला मजा येते वेगवेगळा अनुभव.
काय दिसत नाही.
पावसात जाण्याची पण एक वेगळी मजा आहे.
वेगळी मजा आहे.
वा वा वा, समोर रस्ते बघा.
छान वाटतं एकदम हिरवा हिरवा गार.
इथे कालवी काढत होते ना गेल्या वेळी बायका
हा हा
बरोबर,
नाही आपण बागी बघितलेलं.
हो बरोबर. आणि जरा मी बघा उतरतोय आता बघा, या साईडून मी उतरू.
हा. हम्म.
गाडी बघ
ओके, आणि मी आता जिकडे उतरलोय ना, हा पॉइंटच झिपलाईन पॉइंट आहे आपला.
आरामात उतर. हा.
दाखवतो बघा.
हे इकडनं आता पावसात
हा हे बघ, समोरून झिपलाईन आहे ते. आणि समोरून तुम्ही लाटा बघा, बाप रे, एकदम बघण्यासारखे, एकदम छान वाटतं ते. या, आम्ही फिरायला आलो, आम्ही तुम्हाला पण फिरवतो सर्व. बघून घ्या, पावसाचं पण एक वेगळं वातावरण आहे बघा. ही झिपलाईन इकडून चालू होते, तिकडे जाते.
सध्या बंद आहे बघा पावसात. तिकडे लाटा बघा कशी दिसतात. काय बोलते?
ही दोरी बांधलेली आहे ते तिकडे एवढ्या दोरीवर ना सरकत तिकडे जाणार समुद्रातून.
हो बरोबर. आपला जो पूल होता बघ, सुरुवात झालेली, पाऊस आपण बघत होतो, तिकडेपर्यंत सोडत जातात ते खाली
हा, बाप रे बाई
ते. आणि तुम्ही ना प्रत्यक्ष जरा डोळ्याने काजल जरा बाहेर उतरून उतरून ते बघ जरा, तो व्ह्यू बघ कसं वाटतंय ते, ते कसं वाटतंय बघ.
मस्त आहे.
म्हणजे प्रत्यक्ष निसर्गाला बघणं पण एक माहिती आहे.
तुला जायचं होतं ना काजल?
हा, मला करायचं.
हे बघ, हे बघ जरा बघ, ते लाटा बघ तिकडून सुरुवात होतात बघ की.
हा,
मला तर एकदा काय पोहता बिता येत नाही, <laughs> वायर मध्ये तुटली की झालं.
करत जातात. हा,
अरे तुला वायर दाखवायला नाही, ते बघ जरा ते कसं वाटतंय.
मी झिपलाईन बघते.
गेली
मस्त ना?
आणि मला आतापर्यंत अनुभव सांगा कसं वाटतंय गणपतीपुळे यायला?
हा,
म्हणजे कोकण नाही या, कोकण दर्शन करायला कोकण बघा मग.
आपला कोकण लय भारी.
बांधणाऱ्याने कसा बांधला असेल काकू?
हे बघ आता गाडी जरा साईडला घेतो मी बस.
बाबू रस
आणि समोरचे लाटा बघा तुम्ही, आता भारी वाटतं ते बघा.
वा वा, केवढे वाटतात आहे.
जरा मी काजलची खाली करतो तिकडे बघा.
ना, इथे लाटा जास्त आहे, जास्त लाटा आहेत ना तिकडे.
चला आता तुम्हाला सर्वात सुंदर जो रस्ता आहे आपला आरेवारे बीचचा. आरेवारे म्हणजे गणपतीपुळ्याला जायला आरेवारेपासूनच जातात.
हो.
होय.
हा एक डाऊट क्लिअर करतो की आरेवारे लागणारच तुम्हाला, कारण तोच रस्ता आहे बघा. हे समोर रस्ते बघा, एकदम छान आणि एकदम मस्त. असं वाटतं हा रस्ता जातोय स्वर्गात,
हळू हॉर्न मारत जा.
हा,
पण स्वर्गात तुम्हाला हॉर्न मारत जावं लागेल,
<laughs>
बाकी काय नाही. बघा गोल रस्ता आहे गोल. आणि खाण्यापिण्याचे पण इकडे सोयी असतात. हे बघा इकडे स्टॉल लागलेले आहेत बघा, नारळ पाणी, केळी, मला
सध्या स्टॉल बंद आहेत, एकच स्टॉल चालू आहे.
हे काय चालू आहे बघ, पाणीपुरी पण आहे बघ इकडे, पाणीपुरी पण आहे.
हा इकडे आहेत, इकडे आहेत.
पाणीपुरी पण आहे का?
हा सर्व सुख सुविधा, मॅगी पण आहे इकडे, मॅगी.
मॅगी पण आहे.
अरे भरपूर काय काय आहे इकडे.
मी मॅगीचा प्लॅन सांगितलेला तुला.
आणि इकडे बघ, हे बघ, हे कसं वाटतं बघ इकडे बघ.
हे स्पॉट आहे, फोटो काढायचा स्पॉट आहे वाटतं.
हा.
हे काय इकडे बाईक बिक थांबलेत बघा, म्हणजे माणसं खाली गेलेत, पण रिस्क घेऊ नका एवढं जास्त,
नाही नाही हो.
पावसातून नकोच.
पावसातून रिस्क नाही घ्यायची ती.
हा,
असं वाटतं स्वर्गाच्या मधून चालू, दोन्हीकडे हिरवगार हिरवगार बघा. किती पण काय असलं तरी बाईकवरती पण माणसं फिरतात आहेत बघा एवढ्या पावसातून, एकदम मस्त.
होय.
तुम्हाला आता गावातल्या ट्रॅफिक दाखवतो आम्ही.
हॉर्न मार.
हो ना, इथे येतील पटकन. अरे तो ऐकतच नाही आहे.
अरे आपल्याला अडवलेलं आहे.
केवढे अडदांड आहेत बघ, मोठे मोठे.
त्या बैला
बाबू थांब, ऐकत नाही म्हशा. ए, धावला धावला धावला, ए धावला धावला धावला.
त्यांच्या गळ्यात बघा ते घातलेलं आहे, म्हणजे ते अजून जोरात पळायला नको म्हणून.
हा हा.
गव्हर्नमेंट आहे ना.
ते लोणा घातलेला आहे,
म्हशी
ते पळतात ना म्हणून
तो पुढचा पुढचा तर जास्तच हे आहे.
<laughs> हॉर्न मार, हॉर्न मार.
थांबतात ते पळायला लागले की बघ सगळे केक टाकत चालले रस्त्यात.
हा चल.
सर्वांना इकडे कॉर्नेटो, चॉकलेट लावा, चॉको लावा, सर्व केक मिळणार तुम्हाला जे आवडीचे आहेत ते.
कोकणातला केक. हे मस्त ना.
भात भात पेरलाय बघ समोर,
भात आहे तो.
हम्म.
भात घेऊन जातात बघ तसंच. त्यांना बोल तिकीट टाकायला.
चार घेऊन जातात, चार बैलांची चार.
भात नाही, चार आहे ते.
डोंगर पडलेली आहे रस्ते.
सुरी.
बाहेर तुम्ही बघू शकता परत समोर. तर काय लिहिलंय पुढे, श्री क्षेत्र गणपतीपुळे ग्रामपंचायत गणपतीपुळेची ही एंट्री आहे, बरोबर सर?
श्री क्षेत्र गणपतीपुळे प्रवेशद्वार.
Thank you. तर आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतोय, ही आपली MS 03 गाडी आहे. ओके, म्हणजे मुंबई पासिंग गाडी आहे. गावातल्या लोकांना काय सूट असेल का ते माहीत नाही, असेल पण सूट, पण जर बाहेरच्या गाड्या आल्या तर तुमच्या एंट्रीला 20 रुपये घेणार. बघा, म्हणजे इथे पण एक पार्किंग आहे आणि पुढे पण एक पार्किंग आहे. तर पुढे म्हणजे पुढे जास्त मिळत नाही म्हणून आता कशी खालीच आहे ना.
हा.
आणि तुम्हाला आम्ही सांगतोय की आम्ही पण शूट करायचं असतो आम्हाला म्हणून, पण आम्ही गर्दी कमी असते ना त्यावेळेला आम्ही येतो, म्हणजे एकदम गर्दीत पण शूट करता येत नाही ना.
हो हो.
मग तुम्हाला पूर्ण प्रॉपर रस्ता समोर दिसतोय बघा, सर्व वेगवेगळं वेगवेगळं. आणि पूर्ण गाडी का आता एवढं आपल्याला मम्मी चालत जायला लागलं असतं जर गर्दीच्या वेळी आलो असतो तर.
हो.
समोर समुद्र पण खवळलाय बघा एकदम.
हॅलो.
तर गाडी बघा मी पार्किंगला लावली आणि आपलं मंदिर इकडे समोर आहे बघा. आणि इकडे MTDCचं पण गणपतीपुळे रेसॉर्ट आहे बघा समोर. चला आम्ही आलो व्यवस्थित गणपतीपुळेला. 30 किलोमीटर अंतर आहे आपल्या होमस्टेपासून.
हो.
आज कोणच नाही. आणि एक मला माहिती पडलं इकडे पार्किंग फ्री आहे.
फ्री आहे.
आतमध्ये
हां, आतमध्ये हे पार्किंग फ्री आहे इकडे, माझ्याकडनं पैसे नाही घेत.
इकडची.
जे 20 रुपये फाडले ना आपण ते आता ते झालं ते.
हा.
मला वाटतं तिकडची सीझनला कधी कधी घेतात ते, गर्दी असते.
अच्छा. तिकड. हा.
मग हे बघा इकडेच पार्क आहे, लवकर येऊ शकता ना जवळ.
आज आपली भाई पहिल्यांदाच आलेली आहेत.
भाई पहिल्यांदा आला तुम्ही?
हो, पहिल्यांदा खूप वर्ष झाली.
अरे वा,
हा, खूप वर्ष आधी आलेले काय.
एकदम छान वाटतंय. आणि काजल काय मेमरी बोलते,
हा, इकडे आपण फोटो काढलेला ना बाबू, आपले ते गेस्ट आलेले ना त्यांच्यासोबत.
त्यांना घेऊन आलेलो आपण.
हो.
आणि इकडे तुम्ही आलात ना की तुम्हाला समुद्राचा आवाज येणार ते बघा, समुद्र तिकडे आहे.
उलट आता अजून.
लाटा
सीनरी बघा गणपतीपुळ्याची. आणि तिकडे एंट्री नाही तर काजल, एक वेळ अशी होती ना की लाईन ना लाईन ह्या गेटपर्यंत लाईन असते, एवढी गर्दी असते या गणपतीपुळ्याला.
गेटपर्यंत लाईन होती एकदा. हो, एवढी गर्दी असते.
आज बघा कोणच नाही, त्या हार विकणारे वाट बघतात आहे, कोणतरी येतात आहे आमच्याकडे, पण हार घेऊ नका इकडे, कारण ते
आज बघा कोणच नाही. हा, येतात आहे.
घ्यायचं नाही.
घ्यायचे नाही.
गणपतीपर्यंत जात नाहीत ना.
हा, नाही जात.
आता मी त्यांच्या समोर नाही बोलू शकत, तिकडे वाट बघतात आले
मनापासून आपला नमस्कार करायचा का आपला हवं तर देवाजवळ मागायचा.
नाही. तुम्हाला हार घ्यायचा तर घ्या, त्यांना पैसे द्यायचे तर द्या, म्हणजे त्यांना तेवढा रोजगार. एक दुसरं सांगितलं, पण हार गणपतीपर्यंत जात नाही, म्हणजे तुम्हाला तसं दान करायचं करू शकता, नाही तर बाहेर पण जेवण देऊ शकता कोणाला पण.
जात नाही. बरोबर.
बरोबर, एकदम मस्त, एकदम छान.
होय.
यापर्यंत लाईन असते, ही लाईन अशी जी जाते ना आतमध्ये, ते स्क्वेअर स्क्वेअर आपला सिद्धिविनायक कसं आहे दादरचं, तेवढी त्याला असं असं लाईन आहे ती.
होय. होय.
जाऊया.
आज मस्त.
गणपतीपुळेपेक्षा गणपती बघा.
न्यूजपेपरवाला गणपती, न्यूजपेपरवाला गणपती आहे बघा कसं वाटतं
ड्रेस
इकडनं
मस्त, मला जाम आवडला ओंकार, लुक भारी वाटतोय, एकदम भारी.
एकदम. तरी आता ह्याला अल्टर केलं नाही मी.
तुझं लक्ष नसतं तर त्या गेमी टाकलाच असतं
आ
मग बघा
पेपर म्हणून.
पेपर म्हणून. <laughs>
मी अजून एक सांगतो, इथे ना, इथे हे बघा, इथे हा पहिलाच जो दुकान आहे ना, ते पण आमचे सबस्क्रायबरच आहेत. आम्ही लास्ट टाइम आलो होतो.
हा हो, नावाचं गणपतीचं चित्र काढतात.
हा, ते असं ना फोटो बनवतात त्यांच्याकडे, तुम्ही नावाप्रमाणे हा, तर तुम्ही आला तर तिकडे जाऊ शकता. आता मला वाटतं नसतील ते, बघूया.
आता काय माहिती, असतील तर असतील.
चला बघ, गणपती बाप्पा लवकर बोलवतात आहे, आरामात का चालतं बोलतं.
काकी भिजली.
हे पण सुविधा फ्री आहे ना आपली. हां, चपला काढा सर्वांनी, चपला सर्वांनी चपला काढूया आपण आणि ह्याच्यात ठेवूया.
एवढ्यासाठी आला पाऊस.
प्रत्येकाने आपापले टाका. मम्मी कार्ड टाक, काजल टाका. आले का लाईनीतून? हे एक जण, दोन, तो तिकडे आहे सर्व. हे बघा केवढी लाईन नाही बघा, नाहीतर भरपूर लाईन असली आपल्याला क्रिस क्रॉस क्रिस क्रॉस पाठवतात बघा. आणि मला वाटतं आतमध्ये शूटिंग करायला देणार नाही, तर आपल्याला कॅमेरा इकडेच बंद करावा लागेल. एक जण, दोन जण आले सर्व लाईनीत.
आली आली गाडी आली गाडी आली.
गणपती बाप्पाच्या पाया पडायच्या पहिलं मूषक महाराजांचा पाया पडायचे. आज प्रत्यक्ष मी गणपती बाप्पाला बघितलं की कशी इकडे मूर्ती नाही आहे, ते एक दगडावरचा कसा आकार असतो तसा आहे ते एकदम व्यवस्थित.
हा,
न लाईन म्हणजे एक चला पुढे चला पुढे चला नाही, आपला आरामात टाईम घ्या.
आरामात, गर्दी नव्हती ना.
एवढी वेळ होता आणि एवढा वेळ होता की माणूस गारांना पण घालेल एवढा वेळ होता आज.
एवढा वेळ होता. मस्त.
मस्त ना एकदम दर्शन बघा, तिकडे लाईन आहे आणि इकडे एकदम शांत.
आज मस्त दर्शन झाला ना बाईंचं, चांगलं नशीब आहे बाई. बाईना हे करायला नाही भेटलं, वाट बघायला नाही, पटकन दर्शन.
येस येस. 21 मोदक आपण आणूया मम्मी कधीतरी स्व इच्छेने गणपती बाप्पाला, बरोबर ना काजल? आपले तर गेस्ट येतच राहतात ना, गणपती बाप्पाला आवडतात 21 मोदक.
मी बोलले मी 21 मोदक घेऊन येईन बनवून, लक्षात ठेवा.
काजल आणायच्यात आपल्याला 21. नशीब 21,000 नाही बोललायत तुम्ही, <laughs> नाही तर 10 बायका लागल्या असती बनवायला.
हा, 21 मोदक घेऊन येणार.
या आता समोरचा हे व्ह्यू बघा इकडे छान. बघा तुम्ही पण गणपतीपुळ्याला आला असेल ना तर इकडे तुम्ही नक्कीच फोटो काढले असतील. आणि आपल्या समोर गेट आहे, त्याचं पाणी कुठेपर्यंत येतो बघा. पाणी एकदम पाठी असायचा, तर आता कुठेपर्यंत येतो बघा पाणी. ते लोक पण तिकडे मच्छी पकडायला उभे आहेत. पाणी बघा पूर्ण. तर असं झालंय ना की समुद्राचं पाणी पण काजल घाबरली, काजल घाबरली.
काजल घाबरली.
समुद्राचं पाणी पण देवाच्या पाया पडायला येतोय बघा. हे उघडतंय काय?
आतमध्ये जातात.
हा आहे आपला सुप्रसिद्ध रत्नागिरीचा गणपतीपुळे मंदिर. रत्नागिरीचाच नाही तर आपल्या भर महाराष्ट्रात हा आपला गणपतीपुळेचा मंदिर भरपूर फेमस आहे. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या इकडे भले भल्यांची प्रार्थना ऐकली जाते आणि एकदम पूर्ण होते. तुम्ही नवस करून बघा, तुमची प्रार्थना लगेच पूर्ण होईल.
मस्त दिसतंय रे.
हां काय मम्मी, मी काय बोललो ऐकलंस काय? इकडे तुम्ही नवस केलं आणि पूर्ण होणार नाही असं नाही होणार.
हो बरोबर,
नवस करा, तुमची सर्व प्रार्थना इकडे पूर्ण होणार.
पूर्ण होणार.
बरोबर. एकदम सुंदर मंदिर. आणि बोलतात ना मेन गणपती बाप्पा इथून गेलेले आहेत ना,
इथून नाही गेले, तिथे आले गुळ्यातले, इकडे आले.
आलेत. हा गुळ्यातले इकडे आले, गणपती गुळ्यातले गणपती पुण्यात आले.
गुळ्यातला गणपती पुण्यात गेला असं म्हणतात. मग आम्ही एक दिवशी तुम्हाला आहे ना गुळ्यात जाऊन दाखवणार कुठे कुठे गणपती होता ते.
हां हो, एकदम सुंदर. काय नवस असेल तर आत्ता पण तुम्ही करू शकता की तुमच्या समोरच मी ठेवले.
हा, त्यांच्या एरियामध्ये आहे, आपण बाप्पाच्या एरियामध्येच आहे.
<clears throat> आणि कोणाला नाही येता आलं तरी तुम्ही इथून प्रार्थना करा, इथून आपला नवस करा, इथे आपली विश मागा, तुमची पूर्ण आमच्या थ्रू होऊ द्या.
हा बरोबर.
बरोबर आहे. एकदम छान समोरच आपलं मंदिर बघा, एकदम मस्त वाटतंय. वा वा, एकदम छान.
आज गर्दी नाही म्हणून.
समुद्राच्या लाटा भरपूर आहेत, भरपूर जवळ आलं पाणी. सर्व इकडे स्टॉल असायचे खाली, आता वरती घेतले सर्व स्टॉल. काय काय शॉपिंग झाली दाखवा आम्हाला.
काय नाही बघ, नाही तर रडत राहाय.
काव्याला गणपतीपुळेची बार्बी.
हा,
<laughs>
गणपतीपुळेची बार्बी.
मला काय आणलं साई?
हे बरोबर गणपतीपुळ्याच्या एंट्रीला लागूनच दुकान आहे ना. वा वा. लहान मुलं रडत असतील तर बोलायचं हाय दुकान हाय आपल्याकडे, जाऊया आपण. <laughs> चला घेतलं. मी बोला काजल हे बी घेते की काय?
नाही,
नाही.
नको कोणाला घाबरवायचं, आधीच घाबरलोय.